सर्वांना हरिओम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्री दासबोध यामध्ये आपण आजपासून चौथा दशक सुरू करणार आहोत. या दशकाचं नाव आहे नवविधा भक्ती आणि त्यामध्ये समास पहिला, त्याचा आपण आज अभ्यास करणार आहोत. या दशकाचे नाव नवविधा भक्ती असे आहे. भगवंताची भक्ती करण्याचे एकूण नऊ प्रकार सांगितलेले आहेत. श्रवण, कीर्तन, नामस्मरण, पादसेवन, अर्चन, वंदन, दास्य, सख्य आणि आत्मनिवेदन या नऊ प्रकारच्या भक्तीचे वर्णन श्री समर्थ महाराजांनी एका एका समासातून केले आहे. सर्वप्रथम आपण भक्ती म्हणजे काय ते समजून घेऊया. समर्थांनी भक्तीचे चार अर्थ सुरुवातीलाच समजावून सांगितले आहेत. समर्थ सांगतात, ईश्वराची भक्ती कर म्हणजे काय, त्याचे जे चार अर्थ आहेत ते आपण समर्थांच्या मुखातून ऐकूया. ईश्वराची भक्ती कर म्हणजे तू ईश्वराचा रस घे. मनुष्याने भगवंताचा महिमा जाणावा, त्याच्या लीला ऐकाव्या, त्याचे गुण शोधावे व त्याचे रूप पहावे. नंतर संतांच्या संगतीमध्ये प्रवचन, कीर्तन, कथाश्रवण तसेच भगवंताच्या गुणांचे गायन करून भगवंताच्या आठवणींना वारंवार पुन्हा पुन्हा मनामध्ये घोळवावे आणि त्याचे रसास्वादन करावे, याचे नाव भक्ती. हा भक्तीचा पहिला अर्थ आहे. तू ईश्वराची भक्ती कर याचा दुसरा अर्थ, तू ईश्वराचा अंश हो, ईश्वराचा तू भाग हो. वास्तविक विचार केला तर जीव स्वतः ईश्वराचा अंश आहेच. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, हे अर्जुना, ममैवांशो जीवलोके जीवभूतः सनातनः.
ईश्वराचा अंश आहे जीव, प्रत्येक जीव. मग पुन्हा ईश्वराचा अंश हो असे सांगण्याचा हेतू काय? तर याचे रहस्य असे आहे की जीव मुळातच ईश्वराचा अंश असून सुद्धा तो अविद्येच्या मायेच्या आवरणामुळे ही गोष्ट विसरून गेलाय. स्वस्वरूपाच्या विस्मरणामुळे मी ईश्वराचा अंश आहे असे म्हणण्याऐवजी जीव मी या देहाचा, जीवलगांचा, नातेवाईकांचा, पैशाचा, प्रपंचाचा आहे असे म्हणतो आणि नुसते म्हणत नाही तर त्याप्रमाणेच वागतो. आपण ईश्वराहून वेगळे आहोत अशी भावना दृढ झाल्याने जीव मायेने झपाटला जातो आणि विनाकारण दुःख भोगतो. मी जगाचा नसून किंवा अन्य कोणाचाही नसून भगवंताचाच आहे अशी खरी जाणीव निर्माण होणे याचे नाव भक्ती. तो ईश्वराची भक्ती कर याचा तिसरा अर्थ समर्थ असा सांगतात की तुझ्या आनंदाच्या आड येणाऱ्या अविद्या, अहंता आणि वासना यांचा भगवंताच्या शक्तीने नाश कर. भक्ती व शक्ती दोघीही एकमेकांना चिकटून असतात. या जगात विद्या व अविद्या या दोन शक्ती वावरतात. अविद्येच्या अंमलाखाली जगणारा जीव स्वतःच्या शक्तीने अविद्येचा नाश करू शकत नाही. तेवढं सामर्थ्य जीवामध्ये नाही की तो स्वतःच्या शक्तीने अविद्येचा नाश करू शकेल. अविद्येचा नाश करण्यासाठी विद्याशक्तीला शरण जाणे जरुरीचे आहे. भगवंताला शरण गेले की विद्याशक्ती चटकन वश होते. म्हणून भगवंताच्या चरणी आपला भाव असणे, आपला अहमपणाचा, अहंकाराचा बळी देणे म्हणजे भक्ती. तू ईश्वराची भक्ती कर म्हणजे तू भगवंतालाच आपला स्वामी, आपला प्रभू, आपला मालक समजून त्याचाच आश्रय घे. आपलेपणाने भगवंताचा स्वीकार कर. आपलेपणाने भगवंताचा स्वीकार कर, कारण आपला सर्व प्रकारचा भार टाकून जीव निसंशयपणे जीवन जगत असतो.
श्री संत तुकाराम महाराजांनी तेच केले. ते एका अभंगातून म्हणतात, घालोनिया भार राहिलो निश्चिंती. भगवंतावर मी माझा सर्वस्व भार वाहिल्या कारणाने मला आता कोणतीच चिंता नाही. जगद्गुरू सांगतात, हे संपूर्ण विश्व किंबहुना त्रैलोक्य ईश्वराच्या मालकीचे आहे. आपण या जगात जन्माला आलो म्हणून आपले तन, मन, धन, संपत्ती, आपतेष्ट, ऐश्वर सर्व काही भगवंताच्या मालकीचे आहे आणि आपण त्याचे मुनीम किंवा विश्वस्त म्हणजे ट्रस्टी आहोत. अर्थात जगाच्या व्यवहारामध्ये आपल्या वाट्याला आलेले काम देवाला आवडेल असे करणे हीच भगवंताची खरी सेवा आहे. आपण भक्ती करतो नाही असं नाही, सर्वच करतात, पण सर्वजण आपल्याला स्वतःला आवडेल अशी भक्ती करतात, पण ती भगवंताला आवडत नाही. मग कशी भक्ती आवडते? तर देवाला आवडेल अशी भक्ती आपण केली पाहिजे आणि त्याला खरं भक्ती म्हटलेलं आहे. तीच खरी भगवंताची सेवा आहे. अशा प्रकारे सेवा करीत जगत असताना मला सेवेचे अमुकच फळ मिळाले पाहिजे हा आग्रह न धरता जे कोणतेही फळ मिळेल त्यात अतिशय समाधानाने राहणे याला भक्ती म्हणतात असे स्वामीजी सांगतात. भक्तीमध्ये ज्ञान आहे, कारण मी भगवंताचा आहे हे ज्ञान झाल्याशिवाय जीव भगवंताच्या नादी लागत नाही. भक्तीमध्ये प्रेम आहे, कारण भगवंताविषयीची आवड निर्माण झाल्यावर जीव पुन्हा पुन्हा भगवंताचे चिंतन मनन करीत राहतो. व्यवहारामध्ये देखील आपल्याला ज्या व्यक्तीबद्दल आवड असते, प्रेम असते, त्याचंच आपल्या मनामध्ये सारखे सारखे विचार येत असतात, आपण त्याचंच चिंतन करत असतो. भगवंताविषयीची आवड जर निर्माण झाली तर जीवसुद्धा पुन्हा पुन्हा भगवंताचे चिंतन मनन करीत राहतो. म्हणून म्हटलेलं आहे भक्तीमध्ये प्रेम आहे, भक्तीमध्ये कर्म आहे, कारण भगवंतासाठी काहीतरी केल्याशिवाय जीवाला चैनच पडत नाही.
भक्तीमध्ये योगसुद्धा आहे, कारण खऱ्या प्रेमाने भगवंताचे चिंतन करता करता त्यातूनच जीव आपोआप धारणा व ध्यान साधतो. इतकेच नाही तर भक्ताला सिद्धी अगदी विनासायास परिश्रम न करता वश होतात. अशा रीतीने अध्यात्म जीवनाची सर्व अंगे भक्तीमध्ये गोळा होतात, एकत्र झालेली असतात. म्हणून श्री समर्थांनी आपल्या वाङ्मयात आणि श्री दासबोधात भक्तीला प्रथम क्रमांक दिला आहे. भक्ती करताना जीव ईश्वराशी संबंध जोडतो. बघा, प्रत्येकजण कशाशी तरी संबंध आणि कोणाचा तरी संबंध ठेवतोच. जगामध्ये एकही व्यक्ती संबंध शून्य नाही की जिचा कोणाशी संबंध नाही. ज्याचा कोणाशी संबंध नाही अशी व्यक्ती मिळणे केवळ अशक्यच आहे. ज्याच्याशी संबंध जोडायचा त्याच्या अस्तित्वाबद्दल यत्किंचितही जरासुद्धा संशय नसला पाहिजे, याला भाव म्हणतात. या जगात ईश्वर आहेच या दृढ विश्वासातून भक्ती जन्म घेते. जीवनात जोपर्यंत एकापेक्षा अधिक सत्य आहेत असे वाटू लागते तेव्हा भाव विभागलेला असतो, वाटलेला असतो. परंतु एक भगवंत तेवढाच सत्य आहे अशी निश्चितपणे खात्रीलायक जाणीव झाली की भाव त्याच्यापाशी केंद्रित होतो व भगवंताबद्दल विकल्परहित अविचल विश्वास आपल्या अंतःकरणात प्रकट होतो. अशा विश्वासामुळे देवाची अखंड स्मृती राहते. अखंड स्मृतीमुळे भगवंताचे सान्निध्य लाभते. बघा, जे भगवंताचे स्मरण करतात ते भगवंताच्या सान्निध्यातच असतात आणि सतत सान्निध्य लाभल्याने भगवंताशी एकरूप होता येते, तदाकार होता येते. तदाकारता स्थिर झाली की भगवंताशी आत्मीयता साधते आणि आत्मीयता प्रीतिरूपाने व्यक्त होते. ईश्वर अनंत, अखंड, अमृत आणि रसमय म्हणजे रसाने परिपूर्ण भरलेला आहे. म्हणून भगवंताच्या भावामधून निर्माण झालेले प्रेमसुद्धा तितकेच अमृतमय, रसमय, आनंदमय आणि अनंत असते आणि हेच भक्तीचे खरे स्वरूप आहे.
आपल्या मनाला भगवंताकडे वळवण्यासाठी, त्याच्या चरणी लागावे याच्यासाठी भक्तीचे श्रवण, कीर्तन, नामस्मरण इत्यादी नऊ प्रकार सांगितले आहेत. या नऊ पायऱ्यांची सगळी शिडी चढून जायलाच पाहिजे असे काही नाही. कोणत्याही पायरीवरून भगवंताशी आत्मीयता किंवा आपलेपणा साधला की काम झाले असे समजावे. प्राणी आणि परिस्थिती यांची परस्पर क्रिया आणि प्रतिक्रिया घडून जीवन चालत असते. मनुष्य जीवनामध्ये भाषा हे क्रिया आणि प्रतिक्रिया यांचे मोठे महत्त्वाचे व प्रभावी साधन आहे. मनुष्य सोडून इतर कोणत्याही प्राण्याला भाषा नाही, तो कुठल्याही भाषेत बोलत नाही. मनुष्याकडेच हे प्रभावी साधन आहे. लिहिलेल्या आणि बोललेल्या शब्दांनी माणसाचे वागणे आवरले जाते, त्याचे विचार वाढीला लागतात आणि त्याच्या व्यक्तिमत्वाचा विकास घडून येतो. माणूस शब्दमय वातावरणात वाढतो असे म्हटले तरी अतिशयोक्ती होणार नाही. आकाशवाणी, चित्रवाणी, चित्रपट, नाटके, वर्तमानपत्रे, मासिके, ग्रंथ, ग्रंथालये, व्याख्याने, सभा, संमेलने, शाळा कॉलेजातील वर्ग वगैरे सर्वच शब्दांच्या साम्राज्याखाली वावरतात. या एकविसाव्या शतकात छापण्याची कला इतकी प्रगत झाली आहे तरीसुद्धा बोललेला प्रत्येक शब्द ऐकण्याचे महात्म्य तसेच कायम टिकून आहे. विद्वान लोकांना बहुश्रुत म्हणतात, कारण त्यांनी पुष्कळ श्रवण केलेले असते. ग्रंथांचे वाचन हे एक प्रकारचे श्रवणच समजावे. श्री समर्थांसारख्या महात्म्यांचे लिहिलेले शब्द त्यांनी बोललेल्या शब्दाइतकेच परिणामकारक होतात, हा सर्वांचा अनुभव आहे. ज्याला परमार्थ साधन करावयाचे आहे त्यांनी एखादा संतमान्य ग्रंथ घ्यावा आणि तो मनापासून व सावकाश अनेक वेळा वाचावा. साधना चालू ठेवून त्या ग्रंथाचे वाचन आणि मनन केल्यास आपल्याकडून श्रवण भक्ती घडते. श्रवणानेच अनेक संशय फिटतात.
भगवंताचा चरणी आपला भाव स्थिर होतो आणि त्याच्याविषयी मनात प्रेम निर्माण होते. म्हणून नवविधा भक्तीमध्ये श्रवण भक्तीला प्राधान्य देऊन प्रथम स्थान दिले आहे. प्रस्तुत समासात समर्थांनी श्री गणेश, श्री शारदा माता व श्री सद्गुरु रायांना वंदन करून नवविधा भक्ती सांगण्यास सुरुवात केली आहे. भक्तीचे हे प्रकार जुन्या संस्कृत ग्रंथात विशेष करून श्रीमद भागवत व नारद भक्तिसूत्रात आढळतात. परंतु दासबोधामध्ये भक्तीचे केलेले विवेचन स्वामीजींच्या स्वतंत्र प्रतिमेचा स्रोत आहे. श्री समर्थ म्हणतात की श्री गणनायकाचा जय जयकार असो. हे गणराया, तू सर्व विद्या वैभवाने संपन्न असून ते दुसऱ्याला देण्याचे सामर्थ्यही तुझ्याजवळच आहे. म्हणून आत्मविद्येचा प्राण, आत्मविद्येचे रहस्य असलेला जो परमार्थ आहे तो सांगण्याची शक्ती मला द्यावी. हे गणपती बाप्पा, तो परमार्थ आपणच माझ्या तोंडून वदवून घ्यावा. वेदांची माता श्री शारदेच्या कृपेने सर्व सिद्धी प्राप्त होतात. तिच्यामुळे अंतःकरणात स्फूर्ती निर्माण होऊन माझे मन चिंतनात मग्न झाले आहे. म्हणून मी शारदा मातेला वंदन करतो. यानंतर मी आता श्री सद्गुरू माऊलींचे स्मरण करतो, कारण सद्गुरू हा परमात्म्यापेक्षाही श्रेष्ठ आहे. त्याच्या कृपेनेच आत्मज्ञानाचा विचार समजू लागतो, ज्ञानाचा विचार कळू लागतो. भगवंताचे भजन कसे करावे असा सुरेख प्रश्न श्रोत्यांनी समर्थांना केला होता आणि त्याचेच उत्तर देण्यासाठी निरनिराळ्या ग्रंथातील भगवत भजनाविषयीचे विचार येथे सहजपणे सांगतो. म्हणून आता तरी श्रोत्यांनी सावध चित्त होऊन भगवंताविषयीचे विचार सांगतो ते ऐकावे असे समर्थ आपल्याला सांगतात. भगवत संबंधी शास्त्रामध्ये भक्तीचे नऊ प्रकार सांगितले आहेत. त्याचे आपल्या जीवनात आचरण केल्याने मनुष्य पवित्र बनतो. त्यासंबंधी एक संस्कृत श्लोक आहे. श्रवणम कीर्तनम विष्णो स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम. याप्रमाणे सत्शास्त्रात नऊ प्रकारचे भजन सांगितले आहे. त्याचे सविस्तर वर्णन पुढे आलेले आहे.
आपल्या देशात अध्यात्म तत्वज्ञान आणि साधना ही दोन्ही बाजूंनी पुष्कळ वाढली. त्यांच्या विविध अंगांचे ज्ञान करून घ्यावे. श्रवण भक्ती म्हणजे काय? समर्थ सांगायला सुरुवात करतात. अध्यात्म तत्वज्ञान आणि साधना दोन्ही बाजूंनी पुष्कळ वाढली, त्यांच्या विविध अंगाचे ज्ञान करून घ्यावे. सगळ्या गोष्टी काही आपण करून पाहायच्या नसतात, परंतु प्रत्येक गोष्टीचे मर्म काय आहे हे साधकाला माहीत असावे. नवविधा भक्तीमध्ये जो पहिला प्रकार श्रवण आहे तो नीट श्रवण करा, कारण श्रवण भक्ती हा भक्ती मार्गाचा किंबहुना परमार्थाचा पाया आहे. श्रवण भक्ती म्हणजे भगवंताची कथा ऐकावी, पुराण श्रवण करावे. प्रवचनाला व कथा निरूपणाला जे सांगितलेले जाते ते अनेक प्रकारचे अध्यात्मविषयक विचार नित्य ऐकत जावे. कर्ममार्ग, उपासना मार्ग, ज्ञानमार्ग, गुरुभक्ती मार्ग, योग मार्ग, वैराग्य मार्ग इत्यादी मार्गांचे श्रवण करावे. नाना तीर्थे, नाना व्रते व नाना दानांचे महात्म्य ऐकत जावे. जगातील अनेक आश्चर्यकारक गोष्टी, अनेक मोठमोठी स्थाने, अनेक मंत्र, नाना प्रकारची तपे व पुरश्चरणे यांची माहिती ऐकत जावी. या जगात काहीजण फक्त दूध पिऊन राहणारे, कोणी काहीच न खाणारे, काहीजण केवळ फळे खाऊन जगणारे, काहीजण तर झाडाची पाने किंवा काहीजण गवत खाणारे आणि काहीजण तर वाटेल ते खाणारे असतात. तर असे लोक कसे असतात त्यांच्या संबंधी ऐकावे. कोणी उन्हात राहणारे, कोणी पाण्यात राहणारे, कोणी थंडीत राहणारे, कोणी अरण्यात राहणारे, कोणी भुयारात राहणारे, तर काही जण चक्क आकाशात राहणारे असतात. हे सर्व कसे राहतात त्याबद्दलचे श्रवण करावे. जप करणारे, तप करणारे, काही अत्यंत रागीट असणारे योगी, देहधर्माला निश्चयाने आवर घालणारे हठयोगी, मद्य मांस वगैरे पंचमकार सेवन करणारे शक्तीचे उपासक, स्मशानात राहून भूत खेतांना वश करणारे अघोरपंथी कापालिक कसे असतात योगशास्त्रात वर्णन केलेल्या खेचरी, भूचरी, चाचरी, अगोचरी, षण्मुखी, महामुद्रा व शांभवी या मुद्रांचे श्रवण करावे. तसेच अतींद्रिय प्रकाशाचे विविध प्रकार, उदाहरणार्थ शुभ प्रकाशाचा झोत, नीलबिंदू दर्शन, ज्योतिदर्शन इत्यादींचे वर्णन ऐकावे. योगीजन ज्यांच्यावर मन केंद्रित करतात ती सर्व शारीरिक चक्रस्थाने मूलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर, अनाहत, विशुद्ध व आज्ञाचक्र ही ऐकत जावी. त्याचप्रमाणे शरीर रचनाशास्त्र, विश्वरचनाशास्त्र यांची सुद्धा माहिती ऐकत जावी. विविध प्राण्यांचे शरीरशास्त्र, पृथ्वीवरील अनेक प्रदेशांची रचना, पशु, पक्षी, मासे, वनस्पती वगैरे प्रकारच्या सृष्टीची रचना कशी झाली त्याचे श्रवण करावे. चंद्र, सूर्य, तारांचे समूह, ग्रहांचे समूह, मेघांचे समूह, एकवीस वर्ग व सात पाताळलोक कसे आहेत ते ऐकावे. ब्रह्मा, विष्णू, महेश, इंद्र, देव, ऋषी, वायू, वरुण व कुबेर यांची स्थाने कशी आहेत यांची स्थाने कशी आहेत. त्यानंतर नऊ खंडे, चौदा भुवने, आठ दिक्पालांची स्थाने, निरनिराळी दाट अरण्ये आणि उपवने कशी आहेत यांचे वर्णन ऐकावे. भगवान श्री शंकराचे सेवकगण, त्यांना शिवगण म्हणतात. गंधर्व म्हणजे देवांचे गवई गायक. विद्याधर म्हणजे देवांचा सहाय्यक कनिष्ठ देव. यक्ष म्हणजे कुबेर सेवक कनिष्ठ देव. किन्नर म्हणजे घोड्याचे मुख असलेले कनिष्ठ देव. नारद म्हणजे ब्रह्मदेवांचा मानसपुत्र आणि प्रख्यात देवर्षी. तुंबरू म्हणजे संगीत तज्ज्ञ गंधर्व. साहित्यशास्त्रात वर्णन केलेल्या आठ प्रकारच्या नायिका, संगीतशास्त्र, राग, ताल, वाद्य व नृत्य यांचे ज्ञान, मुहूर्त ज्ञान तसेच प्रसंग ज्ञान कसे असते ते सुद्धा ऐकत जावे.
त्याचप्रमाणे चौदा विद्या, चौसष्ट कला, हातावरील रेषांची लक्षणे, उत्तम व्यक्तीच्या अंगी शोभून दिसणारी बत्तीस लक्षणे, सर्व प्रकारच्या कला, मंत्र, औषधी, मणी, तोडगे, सिद्धी, वेगवेगळ्या वल्ली, नाना औषधे, धातूंची रसायने करण्याची क्रिया, नाडी परीक्षा या गोष्टी ऐकाव्यात. कफ, वात, पित्त या दोषांपैकी कोणत्या दोषामुळे कोणता रोग होतो, तो बरा करण्यासाठी करावे लागणारे प्रयोग, त्यासाठी अनुकूल असलेला काळ कोणता आहे याचे श्रवण करावे. रौरव नरक, कुंभीपाक नरक असे जे विविध प्रकार आहेत नरकाचे, ते प्रकार, त्यानंतर तेथे भोगाव्या लागणाऱ्या यातना, यमलोक, स्वर्गातील सुख आणि नरकातील दुःख कसे असते हे सर्व ऐकून घ्यावे. भक्तीचे नऊ प्रकार, त्यानंतर सलोकता, समीपता, स्वरूपता व सायुज्यता या चार प्रकारच्या मुक्ती, उत्तम गती, सद्गती प्राप्त होण्याचा मार्ग कोणता आहे ते आपण सत्पुरुषांकडून ऐकावे. पिंड ब्रह्मांडाची रचना, अनेक तत्वांचे विवेचन, सारासार विचार, सायुज्य मुक्ती जी चौथी मुक्ती आहे ती कशी प्राप्त होते, मोक्ष कसा प्राप्त होतो हे समजण्यासाठी त्यासंबंधी विवेचन करणारी अनेक मते शोधावी. वेद, शास्त्रे, पुराणे, महावाक्यांवरील भाष्ये, चार देहांचे निरसन कसे करावे या संबंधीचे वर्णन ऐकावे. समर्थ सांगतात, अशा प्रकारे हे सर्व आपण ऐकत जावे आणि त्यातील तत्वांश, सार किंवा रहस्य तेवढे शोधून ग्रहण करावे. जे असार, व्यर्थ, निरुपयोगी असेल ते जाणून घ्यावे आणि नंतर त्यांचा त्याग करावा. यालाच श्रवण भक्ती म्हणतात. भगवंताच्या सगुण अवतारांची व भक्तांची चरित्रे ऐकावी. भगवंताचे निर्गुण रूप आत्मविचाराने नीट समजून घ्यावे. ही श्रवण भक्तीची लक्षणे आहेत. भगवंताच्या सगुण चरित्राचे वर्णन व निर्गुण रूपाची तत्वे ही दोन्ही पवित्र आहेत, म्हणून ती ऐकत जावी. सगुण भक्तीसाठी जयंत्या, महापुरुषांच्या भगवंताच्या जयंत्या, जयंती उत्सव, त्यानंतर उपोषणे, सगुण भक्तीसाठी उपोषणे, विविध साधने, मंत्र, तंत्र, जप, ध्यान, कीर्तिवर्णन, स्तुतिगायन, स्तोत्रे, भजने ऐकावी. तात्पर्य, सगुणाच्या चरित्राचे श्रवण करावे, निर्गुण रूपाचे ज्ञान करून घ्यावे, भगवंताशी वेगळेपणाचा त्याग करून, म्हणजे आपण भगवंतापेक्षा वेगळे आहोत या भावाचा त्याग करून भक्तीचे मूळ शोधावे. भगवंताशी एकरूप कसे होता येईल याबद्दल जाणून घ्यावे. स्वामीजी सांगतात, आत्तापर्यंत श्रवण भक्तीचे वर्णन झाले. हे काय काय ऐकायचं हे आपल्याला महापुरुषांच्या मुखातून ऐकायचं आहे, संत सज्जनांच्या मुखातून ऐकायचं आहे. कारण संत सज्जन महापुरुष म्हणजे ज्ञानाचा सागर असतात. इतरांकडे आपल्याला ज्ञान मिळेल पण ते व्यवहारातलं असेल. आणि म्हणून हे श्रवण भक्ती करायची, काय काय ऐकायचं ते आपण नीट लक्षात ठेवून त्याचं श्रवण ज्यावेळी आपल्याला संधी मिळेल त्या त्यावेळेला करायचं. समर्थ सांगतात, आत्तापर्यंत या पहिल्या श्रवण भक्तीचे वर्णन झाले. आता पुढच्या समासात कीर्तन आणि भजन यांचे लक्षण सांगितले जाईल, ते ऐकावे.